तर आज आपण गावरान कोंबडी अंड्यावर कशी बसवायची ते बघणार आहोत. तर आपण ही पहिली कोंबडी बसवली आहे. हे बघू शकता, आपण दोन कोंबड्या पहिले अंड्यावरती बसवल्या आहेत. तर आपण अंड्यावरती कशी बसवायची, कशा पद्धतीने बसवायची ते आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपल्यापाशी 2-3 कोंबड्या खुडूक आहेत. तर आपण जी प्युअर खुडूक झाली आहे ती कोंबडी बसवणार आहोत. हे बघू शकता, इकडे एक आहे. गावरान कोंबडी ज्या ठिकाणी अंडे देते त्या ठिकाणी खुडूक पण होती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघू शकता, आपण माती घेतली आहे आणि मातीचा घेरा अशा प्रकारे केला आहे आणि खाली पोतं टाकलं आहे. मातीच्या वरी आपण अशा प्रकारे केला आहे, जेणेकरून अंड्यांना गरमी येईल. हे बघू शकता. चला आता कोंबडी घेऊन जाऊ. आपण प्युअर खुडूक झालेली कोंबडी घेतली आहे. हे बघू शकता, ती अंड्यावरती कशी बसत आहे. पूर्ण अंडे तिने पोटाखाली घेऊन तिचं घोळायचं काम चालू केलेलं आहे. बघू शकता, ही प्युअर गावरान खुडूक कोंबडी आहे. तर अशा प्रकारे आपण पूर्ण कोंबड्या अंड्यावरती बसवले आहेत. टोटल 3 कोंबड्या अंड्यावरती बसवले आहेत. पूर्ण याच पद्धतीने बसवले आहेत. तर मित्रांनो, आता जे तुम्ही व्हिडिओ बघितला त्यामध्ये आपण 3 कोंबड्या अंड्यावरती बसवल्या होत्या. तर त्यापैकी 2 कोंबड्यांनी पिल्ले पण काढली आहेत आणि रिझल्ट बघू शकता, फक्त एका कोंबडीचं एक अंडं खराब झालं आहे आणि दुसऱ्या कोंबडीचे फक्त 2 अंडे खराब झालेले आहेत. बाकी पूर्ण पिल्ले निघालेले आहेत. बघू शकता, या कोंबडीच्या पिल्ल्याला आज 7 दिवस झाले आहेत निघून. हिचे 15 पिल्ले होते आणि 15ला 15 पिल्ले अजून पण आहेत. फक्त हिचं एक अंडं खराब झालं होतं आणि आज या दुसऱ्या कोंबडीनं पिल्लं काढले आहेत. बघू शकता, हिचे फक्त 2 अंडे खराब झाले आहेत. हिने 12 पिल्लं काढले आहेत, 14 अंडे होती. पूर्ण पिल्ले बघू शकता, प्युअर गावरानची.
तर अशा पद्धतीनं आपण कोंबड्या अंड्यावरती बसवतो आणि बघू शकता पूर्ण पिल्ले निघतातच. आता फक्त ही एक कोंबडी राहिली आहे, तिचे पण पिल्ले निघतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.